हा पॉईंट माणिकदंडाचाच आहे असं वाटतं. हा खाली कोपऱ्याहून ही गाडी वाट येते. हा आता कावळा ओरडून आपल्याला संमती देत आहे की हा माणिकदंडाचा पॉईंट आहे. खालून कोपऱ्याच्या त्या बाजूनं आला, कावळा ओरडत आहे बघा, म्हणजे निश्चित हे खरं आहे. हे असा माणिकदंड खालून आला कोपऱ्याच्या त्या तळ्यापासून आणि आता असा माणिकदंड कावळा ओरडून सांगत आहे, हे खरं आहे. आणि आता इकडं हा माणिकदंड असा आला. त्याच्यानंतर इकडं हंगेवाडी आणि पुढे किनगाव, 2-3 किलोमीटर किनगाव. हंगेवाडी आहे 1 किलोमीटर इथून. आणि इकडं मुखेड म्हणायचं गाव आहे, ते आहे मुखेड गाव आहे 4 किलोमीटर. आणि कोपरा खालच्या बाजूला हे लागून इकडे कोपरा गावच आहे. तर त्या माणिकदंडाच्या पॉईंट असं माणिकदंड आता गेला आहे आणि त्या चौकातून पुढे वळला आहे असं वाटतं. माणिकदंडाची जागा ही असावी, तो कावळा ओरडून आपल्याला सांगत आहे. निश्चित हे आहे माणिकदंडाचा स्पॉट. हा असा आला, पुन्हा त्याच्यावरती हा रोड काढला आणि डोंगराच्या बाजूने वळसा देऊन त्या माणिकदंड पुढे जात आहे चिखलीकडे. ते आता बघूया.